2 दिवस झाले आमचे मनोज दादा जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठे आझाद मैदानावर पोहोचलेले आहेत आणि या 2 दिवसाची वार्ता बघता आमच्या मराठी बांधवांचे जेवणाचे, राहण्याचे, खाण्यापिण्याचे हाल होत आहेत. त्याकरिता आमच्या गोरेगाववासियांनी नाहीच तर आम्हाला सपोर्ट म्हणून गोटवाडी, साबरखेडा, आसपासच्या खेड्यापाड्यांनी सर्वांनी निर्णय घेतला आणि आम्ही पूर्ण गाव मिळून 25 क्विंटलच्या पुऱ्या आणि 5 क्विंटल चिवडा हा आपल्या मराठी बांधवांसाठी मुंबईला घेऊन जाणार आहे. कदाचित त्यांची उपासमार होणार नाही, आपलं उपोषण कायम राहील, मनोजदादा पाटलाला पाठिंबा राहील. याकरिता आम्ही सर्वजण आज संध्याकाळी मुंबईला रवाना होत आहे. सरकारला एकच विनंती आहे आणि एकच इशारा आहे, मराठा बांधव आंदोलनावर ठाम आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडायला तयार नाहीत आणि सोडणारही नाहीत, असा सरकारला आमचं आव्हान आहे. आणि सरकारने त्वरित निर्णय घेऊन आमच्या आरक्षणासाठी, आमच्या आरक्षणासंदर्भात शासन निर्णय काढून आरक्षण द्यावं अशी विनंती.